नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे मग? तर स्वयंपाक वगैरे आपला सगळा झाला आहे. आपण आज भाजी बनवली आहे शापू चुका, अशी गरगटी भाजी बनवली छान. आमच्या ह्यांना खूप आवडती. तर भाजी मस्तपैकी बनवली, स्वयंपाक झाला आहे, भांडे वगैरे सगळं काम आपलं रेडी झालेलं आहे. ह्या आपल्या दोन चिमण्या शाळेचं सगळं आवरून बॅग ही घेऊन बसल्यात इथं. हाय चिवा, सँडल घालायचं काम चाललंय. अय बाळ, वरती बघ ना काय.
माझी चमकी.
चला तर आवरलं आवरलं. चला बाय, जावा शाळेत.
Bye bye.
जेवण हे सगळं केलं ना? चला तर त्यांचं त्यांनीच आज डबा बॉटल भरलं आहे. जेवण पण केलं. मी बाहेरच कपडे धुत होते आणि ह्यांचं चाललंय दगडी टाकायचं, दगडी का टाकायचं काम ह्यांचं चालू आहे. आज पाया बांधून घ्यायचा आहे जो काय उचलायचा आहे तो. तर इकडं अशी दगडी टाकायचं काम चालू आहे ह्यांचं. चला जेवायला, चला जेवाय.
जेवलं नाही बाप वाटत, थांब थोडं वेळ. मग गोंडी मामा येते.
बर.
गोंडी मामा येस तर आपलं काम केलेलं बरं असतं.
अजून माल कालवायचा आहे तुम्हाला?
माल कालवायचा आहे. दोन पाटीचा माल, दोन पिशवीचा माल आहे.
दोन पोत्याचा माल. चला तर चाललंय ह्यांचं इकडं काम असं मस्तपैकी. तर 2-3 दिवस काम भरपूर आहे आपल्याला, जोपर्यंत पाया भरून होत नाही तोपर्यंत. मग मध्ये 2-4 दिवस सुट्टी येते वाळेपर्यंत, विटा वगैरे यायच्या आपल्या. भरपूर काम आहे तसं. गेल्या पोरी. झाली सुरुवात आहे ना?
झाली झाली.
चला तर का असं पाया भरायचं काम चालू केलंय. मिस्त्री आले तर इथं मिस्त्रींनी पण एवढं मनाव घेतलंय की टायमालाच हजर होत्यात. 11 पण वाजून जायना, 10:30लाच येत्यात इथं. होय मिस्त्री, <laughs> लय मनाव घेतलंय तुम्ही बी.
झालं पाहिजे लवकर.
झालं पाहिजे होय.
आज बाजार आहे मिस्त्रीचा.
होय.
आज बाजार दिवस आहे, जेवढ्या लवकर होईल तेवढं मिस्त्रीला सुट्टी आणि मला सुट्टी.
चांगलं आहे ना.
हा.
बरोबर. असू देत तर मी भरून देते, पण आता मी व्हिडिओ काढा घेतला म्हणून ते घमेले भरून घेऊन गेले. चाललंय असं मस्तपैकी आपलं, आम्हा तिघाचंच चाललंय या. खटखुट खटखुट खटखुट. आजच्या आणि उद्याच्या दिवस जाईल मिस्त्री आहे ना?
नाही.
मग आजच उरकायचं होय?
एक लाईन झाली अर्धी. आजही
बर.
2-3 तास लय झाले.
2-3 तास. बरं चला बघूया किती वेळ लागतोय ते.
मिस्त्री मनावर घेतली इडी विडी काय. भाई और बहनों, मैं उधर से इधर आया हूँ और इनका गप्पा चुपी चल रहा है, स्पेशल गप्पा चुपी. क्या
नाही रे बाबा, ते सांडगं कसं केलं ते विचारते वहिनीला.
नहीं, तुम लोग गप्पा चुपी कर रहे थे अभी.
नाही नाही.
मला मोठी
हे तर घरात नाही पिशवी माचुळी पांढरी.
सांडगे कसं आहे ते ऑर्डर म्हणलं ते वाळतात आहेत का पावसाने सांडगे ती विचारते.
दे बरं.
अच्छा.
दे की मग सांदे.
मला उठवताय का?
देखो भाई और बहनों, मेरा भाई आ गया है और मेरा भाई
हडकलोय जरा मित्रांनो.
पण तुम्ही
हाँ, हड़क
हडक
आता कुठे जाणार नाही?
अभी वो मेरा भाई उधर जेवा खाना खाने जा रहा है ढाबे मटन खाए.
जेवाय चाललोय डाब्याव.
उद्या सप्ताह बसायचा आहे ना.
डाब्याव चाललोय, आड्याव. आड्याव निघालोय आम्ही, आड्याव.
आड्या बहुत दिनों से यार मिलेंगे हम दो.
उद्या सप्ताह बसायचा त्याच्यामुळे.
तुला लय दिवस झाले नव्हता ना, तुला आडाच नजर पडला ना.
<laughs>
अरे काय बघतीला का
काय बघ.
काय तू बोलतो ला का?
काय काय ते तिथं नेऊन ठेवल्या ते सगळी कपड्यांवरून धोकी.
माझा हात भरलाय या.
क्या चल रहा है माँ?
संध्या मग सांडग्याची आडरी टाकीला का?
ओए.
उद्या सप्ताह होई.
हाँ, उद्या सप्ताह बैठने वाला है.
हा
खाना मिलेगा का उधर तेरा?
उद्या बसायचं.
मग पहिलीच पंगत असेल.
आपली की.
मग तर
पहिली नसेल,
नाही,
पहिलीच दिली,
तिसरी दिवशी.
पहिली दिली.
पहिलीच असती दरवर्षी.
उद्या नाही, परवा बसायचं असेल.
दरवर्षी पहिलीच पण.
मग ती बाजाराला
तुला
स्वच्छता चालली बरं का, साफसफाई देवळापाशी.
आता ते अमेरिकेचं योगेश भाऊ म्हणलं गावात काय असेल तर मग त्यांना फोन करतो.
कर की मग गावात सप्ताह त्यांच्या नावाने.
हा मग शेवटचीच पंगत घे की आपल्या.
नाही मी म्हणलं बी होतं, नाही ते म्हणलं होतं पहिलीच पंगत, मग असू दे त्यांच्यातर्फे म्हणजे.
असून दे, 300-400 माणसं जेवतं. पण त्यांना सांग 300-400 माणूस जेवतं आपल्या इथं पहिल्या पंक्तीला.
नाही मला वाटतं मग शेवटची घे.
नगर शेवटच्या पंक्तीला लय अख्खा दिवस असतं,
मोठी पंगत
लय खर्च असतो आहे, 25-30 हजार रुपये जातात.
लय खर्च असतो शेवटच्या पंक्तीला.
येऊन दे की आला तर.
हे कसं आपलं थोडक्यात 10-15 हजार
10-15 हजारात होतं. असून दे. मग दीपानाना काय चाललंय?
बरं अशी टाईट मध्ये ठेवायची पंगत.
निवांत बघ, चाललो थोडं बाहेर होतं काम.
तेरा यार आ गया और तू तो मिला भी नहीं इसको.
आता काल सकाळी झोपीतनच उठवायला
होय, और इसका बर्थडे है कल, क्या करने वाला है?
करलं.
बोकाड धरले गेले.
बोकड धरले का मग?
बोकडच बघायला चाललोय. हा ते ढाबा बुक करायचं उद्या जेवण करायला या सगळी.
बरं मित्रांनो, दादा पालखी बरं ऐकी
दोन बोकडे देऊ उद्या.
मग.
नाही बाबा बड्डी बड्डे
पंगत घालतोय आम्ही.
बरं काय आहे, तो पालखीला गेलता, मला काय आणलं?
तुला वय पेडा दिले घरी सगळं पोच केलं की काय बोलतो चेवी विचार हिडिओ मध्ये आहे.
हां, मला पेढा पोचलाच नाही, फक्त पेढा.
हा व्हिडिओ बघ
हा,
पण तुला काय वाटतं का नाही रे भावाचं तुझे ध्यान झालं का नाही तुला पेढा द्यायला?
काय का मला
त्याला विचार की एक तरी फोन केला.
हातात द्यावा.
काय माझ्याकडे रेकॉर्ड व्हिडिओ कॉल केलेला तुला म्हणायचा मी ह्याच्या घरी येईन, मी त्याच्या घरी आणि आता जेवतो या, आता व्हिडिओ काढतो या. कसं काय ह्याच्याबरोबर फोनवर बोलायचं? तो दिवस रात्र मला दिसत होता.
रेंज नाही, रेंज नाही.
ऐकी, पण ह्यो दिवस रात्र मला दिसतोय आणि ह्याला काय फोन करायचं?
पण तो फोन करायचा असतो ना तो बी.
अगं पण ह्यो दिवस रात्र मला दिसतोय.
किती चुकतं रे तुझ्याकडून बी.
अगं पण ह्यो दिवस रात्र मला दिसतोय,
अरे किती दिसलं तरी पण स्वतः बोलण्याला किती महत्व आहे रे.
पण भावाचं माझ्यावर प्रेमच नाही. जाऊन द्या, मरून द्या.
पण किती बाय आहे ते मग त्याला वाटतंय ना.
त्यांनी मला काहीच आणलं नाही, जाऊन द्या.
आता पुढल्या बारीने आणि कुठं हातातलं
तळ नाही ठेवत गड्या महिनाभर कुणीच.
हे कसले डेंजर आहे.
हे पाणी उपासणार सगळे. आणि रेशमा वहिनीने काय केलं असन?
खाली खाली नेलंय.
आणलं असन पण घरात ठेवलं असन.
अरे यांनी 4 फूट तर एवढं उपासलं, विचार कर.
नाही जास्त लय वर पाणी होतं भाऊ, ते चन्नाच्या झाडाला टेकलं होतं पाणी.
हा
हां,
10-10 एक फूट तळ उपासलं.
ह्यो बोट आणूस तर मला वाटतं तर काय खाली जाते का काय नाही.
बोट चिखलात फिरवायला लागत नाही.
मोबाईलचं म्हणलं ना उद्या टाक.
हे खरं आहे बोटीचं बस.
ठीक आहे चल.
आणलं.
आय तुझ्याकडे मी का आलतो?
का र?
अगं तिथं दगडी व्हायलाच माणसं नाही तर.
अरे दाद्या, कोथमीर आणि भाजी काढायला जायचं हो बापूचा फोन आताच.
आम्ही रानात चाललो.
अगं चल तिकडे दगडी व्हायला आहे कोण.
अरे मंगळवार आहे बाळा, कोथमिरीला फुलं या लागली, कोथमीर माग जाती या, भाजी माग जाती या.
होय हो, हे उलट वलसर आहे की हो थोडं.
एवढं सांडकं घालून जायचं. रेसमा म्हणली मी बी ती तुम्हाला कोथमीर भाजी उपटू लागते, एवढं सांडकं घालू लागा, काय करतू?
असं पण आहे का?
हा.
धरावं बोलून हे टाकायचं
बर ठीक आहे. कसं चाललं सांडगं किलो?
सांडगं 400 रुपये.
मस्त त्यांना.
तुम्हाला उरका नाही तर कशावर तरी द्यायचे?
नाही.
अरे आणलंय कशाने?
बर.
येतच म्हणलं मी ती ऑर्डर कोणाच तरी आली.
आम्ही रोजचं 2-3 किलो सांडगं घालतो काम बघत बघत.
अरे वा वा, गुड गुड. आमच्या आईला ऑर्डर दे बरं का मित्रांनो सांडग्याची.
बोला
ही पैसे नाही गेले तर माघार द्यावं लागेल.
हा.
कसं
तुम्हाला काय प्रॉब्लेम?
बरं रेशमा वहिनी दादाने खायला आणलेलं ते की कपाटात ठेवलेलं?
आणलेच नाही आम्ही. ती चिऊ त्या दिवशीच गेली घेऊन बिस्किटचा पुडा. ती दादा तुमचा काहीच खाय आणत नाही, ती वाटून येतो सगळं.
अरे देवा, काहीच नाही आणलं खायला.
दुसऱ्यानेच गिफ्ट दिलेलं घेऊन आल्या सगळं. कुण्या साड्या दिलेल्या, कुण्या गळ्यातली कानातली.
ठीक आहे. होय, मी म्हणलं खायला आणलं असं.
नाही, ती माझा बड्डे होता, ती त्यांनी बड्डेच्या साड्या ही दिलेल्याच आणल्यात फक्त. पण
अरे इतक्या भारी साड्या बिन गिफ्ट
झालं.
काय दावलं नाही आम्हाला काय?
तुम्हाला माझ्या साड्या मी तुम्हाला का दाखवू? बघत का
मग कसले आणले काय आणले दावायचे असतात.
नाही दाखवायच्या मला. हा
नेसून
ठीक आहे
घ्या.
दाखवायचं ते.
चालतंय.
करा काय.
हे नका दाखवू तुमच्या साड्या.
नेसून.
थांबा, आम्हाला जाऊन दे.
चला मित्रांनो, ह्यांना ऑर्डर द्या आणि मस्तपैकी ह्यांना सांडग्याची ऑर्डर द्या. करा दादा चाललाच. ऐक की तू कुठे चालला? हा तर मित्रांनो दादा गेला.
हो का, वाळले छानपैकी.
बरं होय वहिनी. तर असू दे मित्रांनो, कसं असतं
हो, आणि हो का, ही भाऊजी आले छावाय का तिथं सांडगं घालायचं उरकानात आणि आम्हाला जायचंय रानात भाजी काढायला.
लय रविदा काय झालंय, रविदादांनी लय खायला आणलेलं पालखीहून, वहिनीने ते कुंभू कुंभू कपाटात ठेवलंय, हे सांगायसाठी मी आलोय.
कपाटात उघडून बघ बरं, उघडून
गेलं.
चला तर कायला का तुम्ही द्यायनाच काय मला हे.
बघ बरं. नाही नाही, उघडून बघ की तू.
एकच नंबर.
ठीक आहे असू द्या.
आणि पटापटा ऑर्डर टाका सांडग्याच्या.
अरे पेडन तसलं होतं काय काय ते खाल्लं, बाहेर ठेवलं होतं, चिवड्याने नेलं काय आणून नेलं काय?
हा बरं तू नाही येत तिकडं?
अरे दाद्या बोंडर आली मला लोक जाऊन अजून भाजी
अगं नाही तुला नाही येत, मी असं चालतो व्हिडिओ काढायला, काय चाललंय बघा म्हणलं तुमचं.
मला नको र, मला नेऊ.
नग नाही नेत तुला, तुला नेऊन काय करू मी?
लय काम आहे. नाही मी तुम्हाला बोलवायची गरज बी नाही, मी मोकळी असती तर तुझ्या आधी तिथंच कामाला लागली.
चल आमचं लय राहिलंय काम ह्या गोष्टीवर. रेशमा वहिनीचं काय चाललंय बघावं म्हणलं. मग रेशमा वहिनी काय स्पेशल आज?
काहीच नाही.
नवऱ्याचा उद्या वाढदिवस आहे, काय आहे का ना जेवायला गरीबाला?
हाय की
मी तो केक घेऊन फक्त जेवायला ह्याला करा.
उद्या ती.
उद्याच्याला आहे का? ठीक आहे असू द्या मित्रांनो.
काय तुला जेवण खायचं सांग.
अगं काय पण करा, एखादं मस्तपैकी चबा पोळी करा, वरण भात करा उद्याच्याला. हा लगा एवढा धपाटी करून दे त्याला मस्तपैकी स्पेशल. ठीक आहे मित्रांनो, तर काय झालंय आज आपल्या गाडीचं मोहरचं थोडं आलंय मटेरियल, सामान आलंय. गाडीचं टायर पंक्चर काढून झालाय, जायचं आहे आणायला. फक्त काय झालंय, आपल्या घराच्या कामामुळे मला वेळ नाही, पण आपली गाडी लवकरच नीट होती मस्तपैकी. टाकाटक करतो का नाही बघा, 2-4 दिवसातच एवढ्या. गाडी लागते ना फिरवायला. रवी दादाला, आमच्या दादा आलाय पावसा पाण्याचा, त्याला लागते गाडी फिरवायला. मला काय दिली तर दिली, नाही नाही दिली, मला काय नसतं गाडीचं. आणि ही कशी मी गेलो की कशी उभा राहिलेत का तुम्हाला कुठं हजरीनेच कामाला लावा. काय म्हणते बकुळा?
काय म्हणू आता?
हा हे असा पाया भरून झाला मित्रांनो.
ऐका की 10 मिनिटात.
काय झालंय, थोडं डबार कमी पडतंय, एक फुटाने आणखी कमी पाया होतोय, त्यामुळे टेन्शन आलं आता इटाचंच राहिलेला. म्हणलं पाया इटाचा भरू आहे ना, एक फूट उचलून घेऊ, इटतच घेऊ. खाली झालंय दगडाचं 1.5 फूट म्हणलं, इटाचा 1 फूट असलं म्हणून नाही काय होत. अशा तऱ्हेने आज भरपूर काम होईल. ठीक है. और इधर गौंडी मिस्त्री क्या बोल रहा है?
क्या ये चल रहा है क्या?
चल रहा है क्या? चलो जल्दी करो, बारिश आने वाली है फिर.
आने दो.
आबा आ गया है ऊपर. ठीक है, ऐ बारिश आने वाली है, आबा आ गया है. उसको ज़्यादा ज़्यादा सीमेंट जल्दी जल्दी दे दे, मैं तब तक दगड़ी वाहता हूँ. ठीक है, मुझे क्या है, उधर से दगड़ी इधर तक वाहना पड़ता है मित्रों और भाइयों बहनों. ठीक है, चलो हम काम करते हैं जल्दी जल्दी, है ना?
बाय. झालं का तुमचं?
हाँ झालं, अभी मुझे पानी पीने का मन कर रहा है, मैं पानी पी के आता है.
आम्हाला पण आणा.
हाँ ठीक है, तुमको भी लेकर आता है. तो असू द्या मेरे भाई और बहनों, मेरे काम को जल्दी से लाइक करो, फॉलो करो और शेयर करो और एक जाते टाइम एक कमेंट करो. मेरे बीबी को भी एक कमेंट करो. मेरे बीबी अच्छा अच्छा काम करती है, सुंदर सुंदर काम करती है.
जाता का का घालू डोक्यात आता?
हाँ देखो, और एक लेडीज बोल रही थी, बकुळा जो आता रहता है ना वो माल कालाती है, वो उसको सीमेंट कालाना नहीं आता, खाली वीडियो के टाइम उसको क्या बोलते हैं, सीमेंट कालती है, कालावती है.
घालते. जाता का तुम्ही आता?
हाँ ये ऐसा कुछ नहीं, मेरी बीबी सब कुछ काम करती है, ऑलराउंडर है, सीमेंट कालवती भी है और मिक्स भी करती है. हाँ ठीक है, चलो भाई और बहनों, कैसा लगा वीडियो जल्दी से लाइक करो और मेरे बीबी को फॉलो करो और जल्दी जल्दी मेरी बीबी काम करेंगी और हमारा बिजनेस खड़ा रह जाएगा. और इसमें खाली लोंचे का बिजनेस नहीं होने वाला, हाँ इसमें आणखी एक बिजनेस होने वाला है. हाँ चलो, बहुत बड़ा है.
बहुत बडा है, बहुत बडा.
शिमित झाक, शिमित झाक, पाऊस आला. यो त्याचा पार दगड झाला असता त्या शिमटेचा. मी लक्ष दिलं नसतं तर. काय तुझं लक्ष आहे त्याच्यावर? जागती पाऊस आला. बाय मित्रांनो.